नमस्कार, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. प्रबोधन दिशा न्यूजने कचरा संदर्भात बातमी प्रसारित करताच एक तासाच्या आत नवी मुंबई महानगरपालिका जी विभाग ऐरोली स्वच्छता विभागाच्या वतीने संपूर्ण कचरा उचलण्यात आला. तो परिसर स्वच्छ केला आहे. याबाबत नागरिकांनी प्रबोधन दिशा व नवी मुंबई महानगरपालिकेचे आभार मानले. या परिसरात पालिकेने कचरा टाकू नये असा फलक लावावा अशी सूचना नागरिकांनी केली आहे. Bureau report, Prabodhan Disha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.